श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट पुणे व समर्थ युवा फाउंडेशनने वैद्यकीय शिबिराचे आयोजन केले होते. वैद्यकीय शिबिरामध्ये दोस्त मुंबईचे तज्ज्ञ डॉक्टर्स तसेच विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांना तपासणी करून औषधांचे वाटप केले. त्याचसोबत गरजू वारकऱ्यांना वेदनाशामक औषधांनी मालिश करून चरणसेवाही करण्यात आली. दोस्त मुंबईच्या विद्यार्थ्यांनी शनिवारवाडा परिसरामध्ये अवयवदान विषयक पथनाट्य सादर करत काही वारकऱ्यांचे अवयवदानाचे संकल्पपत्र भरून घेतले. यावेळी श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट पुणेचे अध्यक्ष संजीव जावळे, डॉक्टर कैलास खंडेश्वर जवादे, MGM medical महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा यामध्ये सहभाग होता.
अवयवदान श्रेष्ठ दान, अवयवदान श्रेष्ठ दान, अवयवदान श्रेष्ठ दान.
मी डॉक्टर कैलास खंडेश्वरराव जवादे, दोस्त या संस्थेच्या माध्यमातून अवयवदान आणि आरोग्य सेवा दिंडी हा उपक्रम आम्ही गेली 11 वर्ष चालू केलेला आहे. याची सुरुवात मुळात स्पेनच्या एक्सपर्ट्स पासून झाली होती. 2011मध्ये स्पेनचे काही एक्सपर्ट आले होते आणि त्यांनी सांगितलं की अवयवदान जर वाढवायचं असेल तर ती एक सामाजिक चळवळ बनली पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये अशी चळवळ कुठली, तर आपली जी पंढरपूरची वारी आहे ही एक मोठी चळवळ आहे आणि या चळवळीच्या माध्यमातून, वारीच्या माध्यमातून आपण अवयवदानाविषयी जनजागृती करू शकतो असं वाटल्यामुळं 2015 पासून हा उपक्रम चालू केलेला आहे. पथनाट्य, भारूड, माहितीपत्र, अभंग अशा वेगवेगळ्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊन आमची टीम अवयवदानाविषयी जनजागृती करते, पथनाट्य सादर करतात. त्यासोबत मधल्या काही वर्षी आम्ही लोकांचे ओपिनियन काय आहे, त्यांना काय वाटतं अवयवदानाबद्दल, याच्यासाठी स्क्रीनिंग ऍक्टिव्हिटी घेतली. 2500 लोकांनी त्यामध्ये सर्वेमध्ये भाग घेतला आणि असं लक्षात आलं की खूप लोकांना अवयवदानाची इच्छा आहे आणि मग त्यामुळं अवयवदानाचे फॉर्म भरून घेणं सुरू केलं. आजतागायत साधारण 600 फॉर्म आमच्या संस्थेच्या माध्यमातून वारकऱ्यांनी भरून दिलेले आहेत. आणि आता यावर्षी एक नवीन उपक्रम आम्ही मागच्या 2 वर्षापासून चालू केलेला आहे, तो म्हणजे NTORC promotion and sensitization program. NTORC म्हणजे non transplant organ retrieval centre. 25 बेडचं हॉस्पिटल जिथे 5 ICU bed आहेत आणि एक ऑपरेशन थिएटर आहे, अशा हॉस्पिटलला NTORC म्हणून शासनाकडून मान्यता मिळू शकते. अशा हॉस्पिटलमध्ये एखादा मेंदूमृत पेशंट असेल तर त्याचं रोगनिदान करून त्याच्या शरीरातील अवयव प्रत्यारोपणापर्यंत साठी काढण्यापर्यंतच्या सगळ्या प्रोसिजर त्या ठिकाणी करता येऊ शकतात आणि त्या अवयवांचा इतर ठिकाणी ज्या ठिकाणी ट्रान्सप्लांट सेंटर आहे अशा ठिकाणी नेऊन गरजू रुग्णांवरती प्रत्यारोपण करता येऊ शकतं. हा एक सुंदर कन्सेप्ट आहे. 2012मध्ये 11मध्ये शासनानं, गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं कायद्यामध्ये हे इन्क्लूड केलं. 2012मध्ये महाराष्ट्र शासनानं या बाबतीत GR पारित केलेला आहे. पण अद्यापपर्यंत याच्याविषयी जाणीव जागृती नसल्यामुळं याबद्दल तेवढी पाहिजे तेवढे सेंटर्स उभे झालेले नाहीयेत. त्यामुळे श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट पुणे आणि दोस्त मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानं मागच्या 2024च्या ऑगस्ट पासून हा कार्यक्रम आम्ही सुरू केलेला आहे. अनेक डॉक्टरांसोबत आतापर्यंत चर्चा करण्यात आलेल्या आहेत आणि यावर्षी वारीमध्ये हा विशेष मोहीम म्हणून केलेला आहे. या अंतर्गत IMAच्या प्रतिनिधींना भेटून त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम, त्यांना सेन्सिटाईज करणे हा कार्यक्रम आम्ही यावर्षी करणार आहोत. तर ही एक विशेष मोहीम म्हणून यावर्षी आम्ही घेतलेली आहे.
नमस्कार, संजीव जावळे, अध्यक्ष भाऊ रंगारी गणपती ट्रस्ट. आम्ही दरवर्षी पालखी जेव्हा पुण्यात येते त्यावेळेला दोस्त ह्या संस्थेबरोबर इथे हेल्थ चेक कॅम्प आपल्या वारकऱ्यांकरता आपण आयोजित करतो. गेले एक साधारण 6-7 वर्ष हा आमचा उपक्रम चालू आहे. आजही वारकरी इथे त्यांच्या हेल्थ चेकअप करता आले होते आणि त्याबरोबर जे वारकऱ्यांना पाय मॉलिश करून पाहिजे असतात ते पण इथे आपण ती सुविधा केलेली असते की त्यांचे पाय दुखतात त्यांना मग पाय मॉलिश करून देतो. आज एक पेशंट असा आला होता, एक वारकरी असा आला होता की त्यांचं बीपी शूट झालं होतं त्या ताईंचं आणि त्यांना उलट्या पण होत होत्या. तर हे सगळं बघून आपल्या इकडच्या डॉक्टरांनी निदान काढलं आणि लगेच एक ॲम्ब्युलन्स मागवली आणि ॲम्ब्युलन्सने त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. तर हा एक आपल्याला आज चांगलं उदाहरण आहे की आपला हेल्थ कॅम्प कसा आपल्या वारकऱ्यांना उपयोगी येतो, की ही इमर्जन्सी होती आणि ती अगदी योग्य पद्धतीने आणि अगदी योग्य वेळेवर आपण ती हाताळली. धन्यवाद.
रामकृष्ण हरी माऊली. माझं नाव स्नेहल साईनाथ हांडे. मी सिनियर फिजिशियन असोसिएट म्हणून MGM medical कॉलेजमध्ये काम करते. मी गेले 2017 पासून 8 वर्ष झाले वारी अटेंड करते. सुरुवातीला वारी माहीत नव्हती काय, पण वारीचा अनुभव एक ट्रिप म्हणून होता सुरुवातीचे काही वर्ष. पण जसे जसे वर्षानुवर्ष आम्ही येत गेलो, एक फिजिकल, मेंटल आणि स्पिरिच्युअल ग्रोथ जी पाहिजे ती वारीमध्ये भेटते. आजच्या जनरेशनला जे नॉलेज, जे एक्सपोजर नाही भेटत आहे, जे थॉट प्रोसेस त्यांची जनरेट होत नाही, ते कुठेतरी वारीमध्ये येऊन डेव्हलप होते. इंडिपेंडन्सीचा अर्थ कळतो, फ्रीडमचा अर्थ कळतो, हॅपीनेसचा अर्थ कळतो अँड पेशन्स ठेवणं सगळ्यात मोठी गोष्ट. वारीमध्ये पेशन्सचा इम्पॉर्टन्स कळतं. तर बेसिकली एक स्टुडंट म्हणून ग्रोथ होत गेली, जी मला कुठेतरी करिअरमध्येही हेल्पफुल झाली. नवीन नवीन लोकांना भेटलो, नवीन व्यक्तिमत्वांना भेटलो आणि आजच्या जनरेशनला ही गोष्ट जास्ती इम्पॉर्टंट आहे, एक मार्गदर्शन भेटणं.
सोशल मीडियाच्या जगामध्ये आपण ते कुठेतरी भरकटत जातो. एवढे ओपिनियन्स भेटतात, एवढे वेबसाईट्स भेटतात, एवढे गायडन्स देणारे भेटतात, पण आपल्याला योग्य काय हवं आणि त्यातून आपण काय घ्यावं हे कुठेतरी आपल्याला वारी ह्या दृष्टिकोनाने मधून भेटतं. दुसरी महत्वाची गोष्ट, आपल्या कल्चरला जोडणं. आज वेस्टर्नाइज्ड कल्चर जसं आपल्या इंडियाचं होत चाललंय, त्याच्यामध्ये आपली भूमी काय, आपलं कल्चर काय आहे, आपले पूर्वज काय होते, त्यांनी चालू केलेली प्रथा काय होती आणि त्या प्रथांचं इम्पॉर्टन्स काय होतं आणि ते आपल्या आयुष्यामध्ये आपण कसं वापरावं हे कुठेतरी वारी आपल्याला सांगते. फक्त सोशल आणि मेडिकलच्या दृष्टिकोनाने आमचा सेवा देण्याचा दृष्टिकोन नव्हता, पण कुठेतरी कैलास सरांचं, जे आमचे प्रोफेसर आहे, त्यांचं हे एक विजन होतं की त्यांच्या मुलांना, त्यांच्या स्टुडंट्सला कुठेतरी करिअरमध्ये आणि पुढे आयुष्याच्या ग्रोथमध्ये एक रस्ता भेटावा पुढे चालण्यासाठी. आणि त्याच्या व्यतिरिक्त दोस्त ऑर्गन डोनेशनच्या अवेअरनेस बद्दल बरेच ऍक्टिव्हिटी करतात आहे, जे बोललो आहे आपण. मी ICU मध्ये प्रॅक्टिस करते, तर मी भरपूर पेशंटला बघते. कमीत कमी महिन्यामध्ये जेव्हा 110 ऍडमिशन होतात, त्यातले 20 ते 30 जण ब्रेन डेथ होतात. आपल्याकडे रोड ट्रॅफिक ऍक्सिडेंटचं प्रमाण खूप जास्त आहे. मेंदू मृत्यू हा कॉन्सेप्ट काय असतो आजही बरेच मेडिकल फॅसिलिटीजला माहित नाहीये आणि मेडिकल वर्कर्स सुद्धा माहित नाहीये. जर त्यांना हा कॉन्सेप्ट माहित नसेल तर पेशंट आयडेंटिफाय करण्यामध्ये त्रास होणार. जर पेशंट आयडेंटिफाय करण्यामध्ये जर त्यांना त्रास होतोय, तर आयडेंटिफाय केल्यानंतर जी प्रोसेस आहे की आपण नातेवाईकांशी बोलावं, त्यांना गोष्टी समजवावे, त्यांना हा कॉन्सेप्ट कळावा, हे जे मिथ्स आहेत ऑर्गन डोनेशन ह्या गोष्टींना घेऊन, ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होत नाही. ह्या गोष्टी क्लिअर होत नाही तर ऑब्व्हियसली कोणी ऑर्गन डोनेशनकडे जाणार नाही. आणि पुढे आपल्याला ज्या गोष्टीचं जे आपलं कारण आहे चालू करण्यासाठी की एका माणसाने कमीत कमी 5 माणसाचं आयुष्य वाचवावं, हा जो कॉन्सेप्ट आहे हे करणं आपल्याला अशक्य होईल. सो त्या कारणाने organ donation concept social point of व्ह्यूनी खूप गरजेचा आणि तो आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. धन्यवाद.